नमस्कार मित्रांनो, Entertainment world तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, स्टार प्रवाहावर 27 ऑक्टोबर पासून महत्त्वाचा बदल करण्यात येणार आहे. हा बदल नेमका काय आहे याबद्दल सविस्तर जाणून घेऊयात. स्टार प्रवाह वाहिनीवर या महिन्यात काजळ माया ही हॉरर मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. यामध्ये लोकप्रिय अभिनेता अक्षय केळकर, अभिनेत्री वैष्णवी कल्याणकर आणि रुची जाईल यांच्या प्रमुख भूमिका असणार आहे. मात्र या मालिकेच्या वेळेमध्ये मोठा बदल करण्यात आला आहे. ही मालिका आता रात्री 10:30 वाजता प्रसारित केली जाणार आहे. त्यामुळे सध्या 10:30 ला सुरू असणाऱ्या तू ही रे माझा मितवा या मालिकेचं काय होणार याबद्दल सर्वांच्या मनात प्रश्न निर्माण झाला होता. अखेर तू ही रे माझा मितवा या मालिकेला प्राईम स्लॉट देण्यात आला आहे. ही मालिका 27 ऑक्टोबर पासून रात्री 8 वाजता प्रसारित केली जाणार आहे. गेल्या काही महिन्यात तू ही रे माझा मितवा या मालिकेला रात्री उशिराच्या स्लॉटला सुद्धा जबरदस्त TRP मिळताना दिसतोय. त्यामुळेच हा निर्णय घेण्यात आला आहे. सध्या वाहिनीवर 8 वाजता गिरिजा प्रभू आणि मंदार जाधव यांची कोण होतीस तू काय झालीस तू ही मालिका प्रसारित केली जाते. आता 27 ऑक्टोबर पासून ही मालिका रात्री 11 वाजता प्रसारित केली जाईल. अचानक प्राईम स्लॉट बदलल्यामुळे या मालिकेचे चाहते नाराज झाले आहे. स्टार प्रवाहने मालिकेच्या वेळेत बदल होणार असल्याची घोषणा केल्यावर सगळेच प्रेक्षक चक्रावले होते. याबद्दलच्या कमेंट सुद्धा प्रोमोवर आल्या आहेत. तू ही रे माझा मितवाला पहिल्यांदा बरोबर टाइम मिळाला. तुम्हाला वेळ बदलायची होती तर दुसऱ्या कोणत्या तरी मालिकेची बदलायची ना. कोण होतीस तू काय झालीस तू या मालिकेला चांगला TRP होता, काहीच गरज नव्हती. TRP कमी आहे त्या मालिकेची वेळ बदलायची. कोण होतीस तू काय झालीस तू मालिका चांगली सुरू होती, अशा प्रतिक्रिया या प्रोमोवरती आल्या आहे. तर मित्रांनो, स्टार प्रवाहच्या या निर्णयाबद्दल तुमची काय प्रतिक्रिया आहे खाली कमेंट करून नक्की कळवा.